नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
वैकुंठवासी मावळभूषण किसन महाराज शेटे यांचे धाकटे बंधू वैकुंठवासी दत्तो महाराज शेटे, माझे वडील, यांचं गेले 16 वर्ष मी हे पुण्यस्मरण अतिशय चांगल्या वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमात साजरं करत आहोत. तरी ह्या वर्षी हे पुण्यस्मरण उद्या 17 तारीख शनिवारी शेटेवाडी विठ्ठल मंदिर या ठिकाणी साजरे होणार आहे. या ठिकाणी दुपारी 4 ते 6 वारकरी भूषण पुरस्कार व गुणवंत गुरुजन पुरस्कार याचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर 6 ते 8 वारकरी संप्रदायाचं भूषण हरिभक्त परायण धनराज महाराज पाटील, कोळपिंपरी, जळगाव यांचं सुश्राव्य असं कीर्तन होईल. आणि त्यानंतर महाराष्ट्राची लाडकी गायिका सौ अश्विनीताई मिठे भोसले, इंडियन आयडॉल फेम यांचं गायन गायत्रीताई शेलार, त्याचप्रमाणे सृष्टी नेटके आणि आरती मिठे ह्या सर्वांचं, तसेच मावळ तालुक्यातील सर्वच गुणीजन, वादक, गायक, कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य, मृदुंगवादक या सर्वांचं या ठिकाणी योगदान लाभणार आहे. आणि या सर्वांना मी आव्हान करतो की या सांप्रदायिक कार्यक्रमाला आमच्या परिवाराकडून तुम्हाला विनंती करतो की उद्या सर्वांनी शेटेवाडी विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी उपस्थित राहावं, हीच विनंती करतो. रामकृष्ण हरी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.